नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आपल्या मायबोली मराठी भाषेत एक सुंदर काव्य आहे, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. हीच दिव्यत्वाची प्रतीती साक्षात परब्रह्म परमेश्वराचे अधिष्ठान जेथे आहे तेथे गेल्यावर अनुभवास येते आणि म्हणूनच आपण सर्व हिंदू धर्मीय मंदिरांना त्या देवाचे घर अर्थात अधिष्ठान समजतो. चला तर मग आज आपणही जाऊया टिळेकरवाडी येथील श्रीकृष्ण मंदिराच्या दर्शनाला. मित्रांनो, टिळेकरवाडी हे गाव पुण्यापासून अंदाजे 35 किलोमीटर अंतरावर आहे. पुणे सोलापूर महामार्गावर 31 किलोमीटर अंतरावर उरुळी कांचन गावाजवळ टिळेकरवाडी डाव्या बाजूला 4 किलोमीटर अंतरावर आहे. स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या उत्तरापथ गमनानंतर श्री नागदेवाचार्य यांनी महानुभाव पंथांची धुरा सांभाळली. प्रारंभी स्वामी निरूपित ब्रह्मविद्या मथितार्थ हा मौखिक व लिखित स्वरूपात शब्दबद्ध करण्याचे महत्कार्य पूर्वसुरींनी केले. वाढत्या वार्धक्यामुळे म्हणा किंवा भौतिकोपद्रवामुळे संतजनांच्या विधीस खंड पडायचा, म्हणून मठ मंदिराच्या आश्रयाने महानुभावीय संत आपला दिनक्रम आचरत, विधी आचरत, वचनरूप देण्याचे दास्य करत सामान्य जनमानसांपर्यंत या ईश्वरीय सनातन धर्माची तत्त्वे, एकनिष्ठ भक्तीचे महत्त्व याचे ज्ञान करून देण्याचे कार्य करायचे. त्याच ज्ञानदानाने परिसरातील गावातील सद्भक्त पंथांचा नाममंत्र घेऊन गीतेत सांगितल्याप्रमाणे एकनिष्ठ भक्तिमार्गाला लागतात. अगदी असाच काहीसा इतिहास टिळेकरवाडी येथील. काही वर्षापूर्वी कोणी एक महानुभाव त्यांच्याजवळ देवपूजेसह टिळेकरवाडी येथे एका वाड्यात वास्तव्यास होते. आपला नित्यक्रम आचरून ग्रामस्थांना ब्रह्मविद्याशास्त्राचे धडे गिरवण्याच्या कार्यामुळे त्यांच्या मुखाने अनेक जण वेदाबोधास पात्र झाले. त्या सत्पात्राच्या निरूपणामुळे आज संपूर्ण गाव पंथीय उपदेशी आहे. वृद्धकाळामुळे निधनोपरांत त्यांच्याजवळील देवपूजा गावातील नामधारक वर्गाने सुसंगतपणे सांभाळली व धर्मवृद्धिगत व्हावा यदर्थ एकोप्याने व एकमताने द्रव्यसंचय करून ज्या वाड्यात देवपूजा असायची त्याच ठिकाणी मंदिर निर्माणाचा विडा उचलला. गावकऱ्यांच्या एकीने सन 1995 साली मंदिर निर्माणाचे कार्य पूर्णत्वास गेले व भव्य दिव्य असे श्रीकृष्ण मंदिर त्या ठिकाणी साकारण्याचे यश ग्रामस्थांनी मिळविले. पंचक्रोशीत महानुभावांचे श्रीकृष्ण मंदिर असे काही प्रसिद्धीस पावले की पंथीय नामधारकच काय, परंतु इतरही धर्मीय गृहस्थ आपल्या मनोवांछा घेऊन देवाला साकडं घालतात व यथेच्छ लाभ पदरी पाडून घेतात. याच मंदिरात आजही गावातील वरिष्ठ मंडळी ग्रामहिताच्या निर्णयाची बाब देवाला साक्षी ठेवून संगनमताने मांडतात. गावात हिंसा, दारू, मांसाहार निषिद्ध आहे. गावातील प्रत्येक शुभकार्याची सुरुवात याच मंदिरात परमेश्वरास विडा समर्पित करून केली जाते. एकूणच गावाला सुखसमृद्धी लाभली ती याच एकनिष्ठ भक्तिमार्गाच्या उत्कर्षाने निर्मित श्रीकृष्ण मंदिराच्या संयोगाने लाभलेल्या साक्षात भगवंताच्या कृपाआशीर्वादामुळेच असे म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. मित्रांनो, खरोखरच ज्या ठिकाणी देवाचे वास्तव्य आहे तेथे यश श्री असते, याचा प्रत्यक्ष अनुभव टिळेकरवाडी येथील मंदिराचे दर्शन घेतल्यावर आल्याशिवाय राहत नाही.
तर मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर त्याला लाईक करा, होऊ शकेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन आहे, त्यावर क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचतील. सो आजचा व्लॉग इथेच थांबूया आणि भेटूया परत एका नवीन.